भारतीय खेळ प्राधिकरण साई भारत सरकारची संस्था असून ती भारतीय खेळाडूंना प्रशिक्षण देण्याचं काम करते. या संस्थेअंतर्गत शहरी आणि ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांमधील खेळामधील गुणवत्ता ओळखून गुणवंत खेळाडूंची निवड करत त्यांना प्रशिक्षण देता यावे या उद्देशानं Khelo India rising talent identification उपक्रमाअंतर्गत आत्मा मलिक स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान निवड चाचणीचं आयोजन करण्यात आलं आहे. आत्मा मलिकमध्ये होणाऱ्या निवड चाचणीमध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, फुटबॉल आणि ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारामध्ये वयवर्ष नऊ ते अठरा वयोगटामधील मुले आणि मुली सहभाग घेऊ शकतात. त्यासाठी खेळाडूंनी my Bharat portal my Bharat government dot in या संकेतस्थळावर आपली नावनोंदणी करावी. याप्रसंगी बोलताना आत्मा मलिक ध्यानपीठाचे अध्यक्ष नंदकुमार सुर्यवंशी यांनी म्हटलं आहे की आत्मा मलिक स्पोर्ट्स अकॅडमीमधील कुस्ती आणि व्हॉलीबॉल या क्रीडा प्रकारांना साईची मान्यताप्राप्त प्रशिक्षण केंद्र असून राज्यामधील खेळाडू या खेळांचे प्रशिक्षण घेत आहेत. खेळाडूंना वाव देण्यासाठी साई हा स्थूल उपक्रम असून या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना साईमार्फत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध होणार असल्यामुळे भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरील खेळाडू तयार होण्यास निश्चित मदत होणार आहे. आत्मा मलिकमधील शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवर सहभाग नोंदवून एक कीर्तिमान नोंदवला आहे. तर या निवड चाचणीमध्ये राज्यभरातील खेळाडूंनी सहभागी होऊन या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलंय. आत्मा मलिक स्पोर्ट्स अँड एज्युकेशन कॉम्प्लेक्स नाव नोंदणीसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी पन्नास साठ त्र्याण्णव पंचवीस पस्तीस सत्तावीस सदोतीस. आत्मा मलिक खेलो इंडिया समन्वयक शशेंद्र त्रिपाठी कबड्डी क्रीडा प्रकार सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता नाव नोंदणी होईल. व्हॉलीबॉल क्रीडा प्रकार दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता नाव नोंदणी होईल. खो खो क्रीडा प्रकारामध्ये दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता, फुटबॉल क्रीडा प्रकारामध्ये तीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता, तर ॲथलेटिक्स क्रीडा प्रकारामध्ये एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता नाव नोंदणी होणार आहे. तर इच्छुक खेळाडूंनी सहभाग घ्यावा असं आवाहन नंदकुमार सुर्यवंशी यांनी केलं आहे.
आत्मा मालिक विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट तथा आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलामध्ये भारतीय खेळ प्राधिकरण साई, जे भारत सरकारची खेळाच्या संदर्भाची नॅशनल लेवलची संस्था आहे, तिच्यामार्फत Khelo India rising talent identification हा उपक्रम सध्या देशभरामध्ये चालू आहे. आणि त्या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या स्पोर्ट्समध्ये जे ज्या विद्यार्थी आहेत ज्यांना टॅलेंट दाखवण्याची, आपलं कौशल्य दाखवण्याची संधी आहे आणि त्या माध्यमातून भारत सरकारचं जी काही योजना आहेत खेळाच्या संदर्भाच्या त्याचा लाभ घेण्याची ज्यांना इच्छा आहे अशा टॅलेंटच्या विद्यार्थ्यांचं निवड जी आहे ते सत्तावीस मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान निवड चाचणीचं आयोजन या आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या एरियामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने kabaddi, volleyball, kho kho, football, athletics या प्रकारामध्ये या निवड चाचणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि नऊ वर्ष वयोगट ते अठरा वर्ष वयोगट या वयोगटातील खेळाडूंची निवड ही भारतीय खेळ प्राधिकरणाकडून करण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये Khelo India rising talent identification या योजनेअंतर्गत त्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्रात जवळजवळ अडीच हजार विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत या प्रकारासाठी म्हणजे या निवड चाचणीसाठी नावनोंदणी केलेली आहे आणि त्यापैकी आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर चाचणी देण्यासाठी तेराशे विद्यार्थ्यांनी हे के नावनोंदणी केलेली आहे. अजून नावनोंदणी करण्याचा कालावधी बाकी आहे, परंतु तोपर्यंत अजून काय खेळाडू जर बाकी असतील तर त्यांनी या नावनोंदणीमध्ये भाग घ्यावा आणि त्याचबरोबर जर थेट निवड चाचणीला ते उपस्थित राहू शकत असतील, ज्यांची नावनोंदणी होणार नाही काही अडचणींमुळं, तर ते थेटसुद्धा या आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर दिनांक पंचवीस सत्तावीस मार्चला या ठिकाणी.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.